मी पित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझे Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 7 जुलै 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीय तिथी आहे. उद्या पहाटे 5 वाजल्यानंतर किंवा 5 वाजल्यापासून तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. उद्या पहाटे 6:03 आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. उत्तर रात्री 2:12 वज्रयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालोकरण आहे. दुपारी 4:39 कौलव करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजल्यापासून तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:08 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:19 असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो रात्ने प्रवर्तमानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे पुष्य नक्षत्रे हर्षण योगे बालव करणे द्वितीया शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात विरुद्ध क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 4:39 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 11, 12, 14, 15, 19, 21, 22, 23, 26, 27, 31. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 12, 19, 22. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 12, 13, 22, 23, 25, 27, 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 14, 15, 22, 28 ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 12, 13, 14, 19, 21, 26, 28, 31 ऑगस्ट दिनांक 1. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासात दिलेले नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहेत दिनांक 9, 11, 12, 13, 14, 15. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये दिले नाहीत. तसेच भूमिपूजन व पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता या मासामध्ये, आषाढ मासात. तेव्हा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 11, 14, 21, 22, 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. पण ही प्राणप्रतिष्ठा आपल्याला पंडिताच्या माध्यमातून करायची घरी किंवा मंदिरामध्ये, आणि त्यानंतर मात्र शिवलिंगावर कंटिन्युअस आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. तेव्हाच शिवलिंग हे जागृत राहू शकते मित्रांनो, अन्यथा नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. तसेच मुहूर्त या मुहूर्तांशिवाय वेगळा असा मुहूर्त स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने आपण काढण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्यामध्ये आपल्याला फलनिष्पत्ती ही शून्यच राहील मित्रांनो, हे लक्षात घ्या.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपणास सांगत आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, रात्री 8:49 आपण चंद्रदर्शन घेऊ शकता. अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड लहान मोठे करायचे असतील तर करू शकता. फक्त पुढे चालून ते खंडित होऊ नये याची दक्षता घ्या, जेणेकरून आपल्याला दोष लागणार नाही मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण आपली महत्वाची जी कामे शक्यतो टाळा, कारण राहूचा प्रभाव हा जास्त असतो अशुभतेकडे, त्यामुळे आपले काम यशस्वी होणार नाही. इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपले काम यशस्वी होईल. वक्रीग्रहामध्ये प्रमुख वक्रीग्रह शनी आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी समाप्त करीत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम. महादेव.